जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी आपण यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ टाकत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीविषयी आपण संपूर्णपणे चर्चा करणार आहोत. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, पोलीस भरतीचे जे फॉर्म फॉर्म चालू होते ते डेट संपलेले आहे. त्याच्यानंतर ते पंधरा तारखेच्या आतमध्ये कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म झालेले आहेत किंवा एस आर पी एफला किती फॉर्म आलेले आहेत, कारागृहाला किती फॉर्म आले आहेत, जी आपल्याला माहिती भेटलेली आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, फॉर्मची डेट तुमची संपलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठी सोळा आणि सतरा हे दोन दिवस देण्यात आलेले आहेत. तर तुमचं पेमेंट करायचं राहिलं असेल तर तुम्ही पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्नसुद्धा त्यांना उभं राहिलेला आहे. एस बी सी या कास्टमधील जी मुलं आहेत त्या भरपूर मुलांनी असे फॉर्म भरलेले नाही, अशी भरपूर मुलं कॉल करून विचारत सुद्धा होते, तर त्या मुलांचे काही फॉर्म भरले नाही. तर आता पुढे त्यांच्याबाबत काय निर्णय येईल ते आपल्याला लक्षात येईलच. जर तुम्हाला त्याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल, आपल्या चॅनलला जॉईन राहायचं, जर कोणती अपडेट आली मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणारच आहे. मित्रांनो, जे तुम्ही एस बी सी भरपूर मुलांनी काही फॉर्म भरलेले आहे आणि पाच दहा टक्के जे मुलं असतील त्यांनी जो तुमचा पुढे पुढे काय असेल तो निर्णय येणारच. म्हणून मित्रांनो, तुम्ही काही खचून जाऊ नका, तुमचा जो अभ्यास ग्राउंड असेल तो व्यवस्थितपणे चालून ठेवा. आता आपण महत्त्वाचं म्हणजे जी अपडेट आहे ती मी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. व्हिडिओला जास्त वेळ नाही घेत, व्हिडिओ व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये पूर्णपणे एकदम तुमच्या महत्त्वाची जी माहिती आहे तेच तेच मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. मित्रांनो बघा, तुम्हाला प्रॉपर कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत ही मी संपूर्णपणे माहिती मी तुम्हाला सांगत आहोत, तुम्ही व्यवस्थितपणे बघायचं आहे. मित्रांनो बघा, मुंबई सीपी मुंबई सीपीला तीन लाख एकोणसाठ हजार एवढं तुमचं टोकन झालेलं आहे. त्याच्यानंतर पण मित्रांनो बघा, मुंबई सीपीला दोन लाख पन्नास दोन लाख पन्नास हजार प्लस तुमचं पेमेंट झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी फास्टमध्ये सांगणार आहे कारण की व्हिडिओ जास्त मोठी बनवायची नाही आपल्याला, फक्त जे महत्त्वाचा मुद्दा आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जी मला माहिती आलेली आहे त्याच्यावरच मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. जी माझे मित्रपरिवार आहे किंवा काही स्टुडंट्स आहेत त्यांनी आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मित्रांनो बघा, त्यानंतर अमरावती सीपी अमरावती सीपीला टोटल तीन हजार प्लस पाच हजार तीनशे प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर अकोला एस पी अकोला एस पीला चोवीस हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत. मित्रांनो म्हणजेच ॲक्युरेट तुम्हाला जी संख्या ती सांगता येत नाहीये कारण की हे दोन दिवस अगोदरचे आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन दोनशे तीनशे किंवा एक हजार आपण प्लस करू शकता. त्याच्यानंतर सोलापूर एस पी सोलापूर एस पीला पाच हजार प्लस इतके फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर रायगड एस पी तीस हजार प्लस इतके फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पिंपरी चिंचवड सोळा हजार प्लस इतके फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणा ग्रामीण पुणा ग्रामीणला सत्तावीस हजार प्लस इतके फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर रत्नागिरी पोलीस पंधरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो तुम्ही मी साईडला होतो थोडं, तुम्ही स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता.
मित्रांनो बघा, त्याच्यानंतर सीपी ठाणे अडतीस हजार प्लस एवढे फॉर्म पडलेले आहेत. त्याच्यानंतर मीरा भाईंदर पंधरा हजार प्लस फॉर्म पडलेले आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, पालघर, पालघरला अडीच हजार प्लस इतके फॉर्म पडलेले आहेत. मित्रांनो, मी ॲक्युरेट संख्या सांगत नाही, पण तुम्ही तो अंदाज लावून घ्यायचा. तुम्हाला या अंदाजाने सुद्धा तुम्हाला जी कुठे फॉर्म किती पडलेले आहेत ते तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, महत्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या भरतीला कारागृह पोलीस हे आपल्याला फॉर्म नव्हते, पण यावर्षी कारागृह फॉर्म आलेले आहेत आपल्याला. तर कारागृहामध्ये आपल्याला जे चार ठिकाणची माहिती मिळालेली आहे, नागपूरला बावन्न हजार प्लस इतके फॉर्म फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई मुंबईला एक लाख अठरा हजार प्लस इतके फॉर्म गेले आहेत. मित्रांनो, तुम्ही मुंबई बघू शकता, मुंबई सीपीला पण बघू शकता, कारागृहाला पण बघू शकता किंवा एस आर पी एफला पण बघू शकता. मुंबई मुंबई ठिकाणी भरपूर असे फॉर्म गेलेले आहेत. पण मित्रांनो, त्या मानाने जो मागच्या वर्षी जे फॉर्म होते त्या मानाने मुंबई सीपीला भरपूर सुद्धा भरपूर फॉर्म कमी आले आहेत. मित्रांनो, मागच्या वर्षी टोटलच फॉर्म अठरा लाख काहीतरी आसपास गेले होते, पण मित्रांनो या वर्षीचा अंदाज थोडासा कमी असेल असा माझा अंदाज आहे. या वर्षी अठरा लाख एवढे फॉर्म नसतील. मित्रांनो हे बघा, नागपूरला बावन्न हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत, मुंबईला एक लाख अठरा हजार, त्याच्यानंतर पुण्याला पुण्याला सुद्धा भरपूर फॉर्म गेले आहेत, कारागृहाला एक लाख हजार प्लस एक लाख प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर पन्नास हजार प्लस इतके तुमचे फॉर्म गेले आहेत. मित्रांनो, कारागृहाला सुद्धा तुम्हाला यावर्षी एक तुम्हाला पेपर जास्त देण्यात जास्त देता येईल, म्हणून तुम्हाला यावर्षी पोलीस होण्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. म्हणून तुमचा ग्राउंड तुम्ही चांगल्या पद्धतीने चालू ठेवा आणि अभ्यास सुद्धा एकदम व्यवस्थितपणे ठेवा. मित्रांनो, सीपी ठाणे अडतीस हजार इतके फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर मीरा भाईंदर पंधरा हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत आणि पालघरला सुद्धा अडीच हजार प्लस. मी तुम्हाला हे सांगितलेलं होतं, परत मी सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, S R P F S R P F चे मला जे गट आहेत, ज्या गटांची माहिती मिळाली मी त्या गटांची माहिती मी तुम्हाला सांगत आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एस आर पी एफ गट नंबर बारा, एस आर पी एफ गट नंबर बाराला एकवीस हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ दहा नंबरला सतरा हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ दोन पुन्हा तीस हजार प्लस इतके फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट नंबर सात पुन्हा हा देखील पुण्याचाच आहे, इथे सुद्धा अठरा हजार प्लस इतके आवेदन अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F group number तेरा सात हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. एस आर पी एफ सोळा बारा हजार प्लस अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट नंबर एक पुन्हा सव्वीस हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही एस आर पी एफ गट नंबर नऊ बघू शकता, तेवीस हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट नंबर पाच सोळा हजार इतके अर्ज गेलेले आहेत. एस आर पी एफ गट नंबर चौदा पंधरा हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. एस आर पी एफ आठ मुंबई चाळीस हजार प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. मी मित्रांनो तुम्हाला मी मगाशी सांगितलंच का मुंबई सारख्या ठिकाणी भरपूर सारे फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट नंबर तीन वीस हजार प्लस इतके फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट नंबर चार बावीस हजार प्लस इतके फॉर्म गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट नंबर अकरा नवी मुंबई सव्वीस हजार प्लस इतके फॉर्म गेले आहेत. मित्रांनो बघा, ही जी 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 पूर्ण माहिती आहे ही माझी ही माहिती मला माझ्या मित्रांनी किंवा माझ्या विद्यार्थ्यांनी मला माझ्यापर्यंत पोहोचवलेली आहे. पण ही माहिती एक दोन दिवसा अगोदरची आहे. पण मित्रांनो याच्यामध्ये काहीतरी फॉर्म वाढले असतील, थोडेफार वाढले असतील, काही किंवा कमी जास्त तर नाही होणार, पण थोडे जास्त वाढले असतील. तुम्ही एक पण याच्यामुळे तुम्हाला एक अंदाज लागू शकतो कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आहेत किंवा कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म कमी आले. याच्या याच्या आधारित तुम्हाला थोडीफार माहिती मिळेल. आणि मित्रांनो ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, कारण की त्या तुमच्या मित्रांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि मित्रांनो आता काही जास्त टेन्शन करत बसू नका, तुमची तयारी आहे, आहे तशाच प्रकारे चालू ठेवा. ग्राउंड प्लस अभ्यास अशा गोष्टी दोन्ही रेग्युलरली व्यवस्थित ठेवा. मित्रांनो त्याच्यानंतर एस बी सी मुलांचा मुद्दा, काही मुलांचे फॉर्म वगैरे भरण्याचे बाकी राहिलेले आहेत. तर मित्रांनो सरकार तुमच्याबद्दल तर काहीतरी निर्णय घेईलच. आता मित्रांनो आचारसंहिता लागू आहे, त्याच्यामुळे सरकार याच्याबद्दल डिसिजन घेईल किंवा नाही घेणार ते ते सुद्धा आपण बघूया. मित्रांनो त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भरपूर मुले बोलत आहेत का सर मी डबल फॉर्म भरलेला आहे किंवा असं तसं. माझं तर सर्वांना एकच सांगणं आहे की कोणी डबल फॉर्म भरला नसेल तर तुम्ही जर डबल फॉर्म भरला असेल तर तुम्ही डिलीट करून ठेवा, कारण की त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाहीये. आणि मला तर असं वाटतो यावर्षी जी पण सर्व मुले आहेत ती सक्रिय होणार आहेत, कारण की मागच्या वर्षी सुद्धा काही मुलांनी डबल फॉर्म भरले, त्याच्यामुळे जे मुलं प्रामाणिक राहिले त्यांचा सुद्धा लॉस झाला. मग यावर्षी जर तुम्ही डबल फॉर्म भरले असतील तर आम्ही सर्वजण एकत्र होऊ आणि जे डबल फॉर्म भरले असतील त्यांच्या विरोधात आम्ही खटला किंवा काय असेल ते आम्ही आमच्या परीने होईल तेवढं आम्ही करू, कारण की आम्ही आपले विद्यार्थी काही प्रामाणिक राहून त्यांचा लॉस होतोय आणि जे डबल फॉर्म भरून ते त्यावेळी कुठे ना कुठे पोस्ट काढून टाकतात. म्हणून आपण सर्व मुलांनी मिळून ज्यांनी डबल फॉर्म भरले असतील, डबल फॉर्म भरलेले डबल फॉर्म जे मुलांनी भरलेले असेल त्या मुलांवर आपण सर्वांनी मिळून कारवाई करू. आपण सर्वजण एकत्र होऊ. प्रत्येक अकॅडमीमधील प्रत्येक संचालकाला किंवा मोठमोठे जे अकॅडमीज आहेत, मोठमोठे टीचर्स लोक आहेत, त्यांना मला जी एकच विनंती आहे, जे डबल फॉर्म भरतील त्यांच्यासाठी जे प्रामाणिक मुले राहतील त्यांच्यासोबत तुम्ही एकत्र राहा आणि सर्वांनी मिळून आपण त्यांच्या विरोधात एक लढा ओपन करू. कारण की मित्रांनो बघा, आपण प्रामाणिक राहून काही फायदा होत नाही, कारण की ते डबल फॉर्म भरून त्यांना डबल डबल किंवा त्याला दोनपैकी त्यांना कोणत्या ठिकाणी सिलेक्शन होतो, हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याच्यानंतर मित्रांनो जी महत्त्वाची व्हिडिओ होती त्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती तुम्हाला मी दिलेली आहेच. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्वांना मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. मित्रांनो तुम्हाला अशीच कोणती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन राहा. मित्रांनो तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपली अकॅडमी भिवंडी येथे आहे, ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथे आहे. मित्रांनो तुम्हाला जर अकॅडमीची ग्राउंडची तयारी करायची असेल किंवा लेखीची तयारी करायची असेल तुम्ही कधी येथे येऊ शकता. इथे चांगल्या प्रकारचं ग्राउंड घेतलं घेतलं जातं. त्यानंतर येथे येथील बाजूपैकी शहरांपैकी आपल्या आपल्या ठिकाणी जो ग्राउंड अवेलेबल आहे तसं इथे कोणत्याही ठिकाणी नाहीये. प्रॉपर चारशे मीटरचा ट्रॅक, शंभर मीटरचा ट्रॅक, गोल्याचा ट्रॅक आहे. तुम्हाला ग्राउंड तुम्ही आपल्या चॅनलवर कधीही व्हिडिओ बघू शकता. प्रॉपर ट्रॅक आहे आणि चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. मित्रांनो, चला आपण आता पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.